Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. महाड ते लातूर, अकलूज ते Tembhurni road market yard, Gandhi Chowk, जुने पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय अकलूज, जुने बस स्थानक, आंबेडकर चौक, मसूदमळा, टेंभुर्णी रोड, तलाठी कार्यालय, एम एस सी बी महावितरण अकलूज, जुने बस स्थानक या ठिकाणी अतिक्रमणचे मोठे प्रमाण दिसून येत आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी यांच्या अधिकाऱ्यामार्फत येथील अतिक्रमण पोलीस कार्यवाही करून काढण्यात आले होते, परंतु या ठिकाणी परत रोडवरती अतिक्रमण करण्यात आले आहे. तरीही अकलूज नगर परिषद प्रशासन व यांचे कर्मचारी या बेकायदेशीररित्या असलेल्या दुकानासमोरील होर्डिंग बोर्ड, वेडेवाकडे केलेले वाहन पार्किंग याकडे दुर्लक्ष करत आहेत. या बेकायदेशीररित्या केलेल्या अतिक्रमणामुळे अनेक नागरिकांना वावरताना त्रास होत आहे. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना अडचण निर्माण होत आहे. यामुळे अनेक अपघात देखील होत आहेत. तरीही प्रशासन अजून झोपेतच आहे. यामुळे नागरिकां प्रश नगर परिषदेचे प्रशासन कधी जागे होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. येथील रस्ते खराब असून मोठे खड्डे तयार झाले आहेत आणि यावर उपाय म्हणून खड्ड्यात पिट्टी बारीक मुरूम भरली जाते. यावरून वाहनांची ये जा यामुळे पोल्युशनचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. केंद्र सरकारची मंजुरी असताना रस्ता तयार का केला जात नाही असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब विजय चौक या ठिकाणी प्रचारासाठी आले असता भाषणावेळी माजी खासदार माढा लोकसभा मतदारसंघ श्री रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते उपस्थित होते. पण आज चालू रोजी आमदार उत्तम जानकर या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करत आहेत. रस्त्यावरील धूळ यामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना जाता येता या पोल्युशनचा त्रास सोसावा लागत आहे. प्रशासन मात्र या गोष्टीकडे दुर्लक्ष करून नगर परिषद घरपट्टी, पाणीपट्टी, टॅक्स, दुकानदार अवास्तव वसुली यामध्ये गुरफटले आहेत. नागरिकांच्या सेवेकडे दुर्लक्ष करत आहेत. अकलूज ग्रामपंचायत एकावेळेस आशियाखंडातील जुनी ग्रामपंचायत असणारी एक नंबर ग्रामपंचायत होती. तेच अकलूज आता नगर परिषदाचे वास्तव्य असून धुळीच्या साम्राज्यात जगत आहे. आरोग्याच्या तक्रारी वाढल्यामुळे लोकांचे विचार बोल मागणी जोर धरू लागली आहे. नगर परिषदपेक्षा ग्रामपंचायत बरी होती अशी मनस्थिती निर्माण झाली आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, व्हॉइस राखी गायकवाड.
बंडगर हॉस्पिटल ते महाड लातूर रोड रस्त्यावरच पार्किंगची सोय. ते रस्त्यावर वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे, तरी पुढे गिरमे डॉक्टर आणि त्याच्या पुढे इनामदार डॉक्टर यांच्या इथे सर्व दोन्ही बाजूने, रस्त्याच्या दोन्ही बाजूने महाड पंढरपूर रोड, महाड ते लातूर रोड रस्त्याला दुतर्फा वाहनाची पार्किंग आहे, रस्त्याला अडथळा होत आहे. तर हे पार्किंग रस्त्यावर होता कामा नये. अजिंक्य हॉस्पिटल, इनामदार हॉस्पिटल या रोडवर रस्त्याचे दोन्ही बाजूला पार्किंग असल्यामुळे दररोज कोणी ना कोणी ॲक्सिडेंट होत आहे, धडकत आहे. आत्ताच एकदा आता असं एस टी महामंडळाचे वाहन आल्यानंतर असा अडथळा. मला सांगा, आता एस टी उभारली, पार्किंग दोन्ही बाजून आहे, वाहनांची गर्दी होत आहे, पब्लिकने जायचे कसे, सर्वसामान्य पब्लिक अशी प रस्त्यात अडथळा होत आहे. तर या बाजूला पार्किंग नसावे. हॉस्पिटलच्या दोन्ही मेन रोडवर पार्किंग आहे, एस टी पार्किंग, त्यात गॅस रिक्षा, गॅसवर असणाऱ्या रिक्षा, ट्रॅफिक पोलीस काय करीत आहे? हे असे महामंडळ, हे ट्रॅफिक असे जाम होत आहे. तर याचा मार्ग लागला पाहिजे. हे ट्रॅफिक वाहतुकीला अडथळा होऊ नये हे सगळ्यात महत्त्वाचे काम. इनामदार हॉस्पिटलच्या जवळ रोज कोणी ना कोणी धडकत आहे, असे ट्रॅफिक जाम, वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. अश्विनी हॉस्पिटल, इनामदार हॉस्पिटल, रस्त्याच्या दोन्ही तर्फा वाहतुकीला अडथळा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.